नमस्कार. मुंबई, महाराष्ट्र आणि भारतातील काही प्रमुख 20 घडामोडी पाहूया जलद गतीने. त्या अगोदर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ बघत आहात कमेंट करून नक्कीच सांगा. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या युतीची चर्चा. संजय राऊत यांनी मनसे आणि दोन्ही शिवसेनेने एकत्र यायला हवे असं म्हटलं. यावर एकनाथ शिंदे आणि चंद्रकांत पाटील यांनीही आपापल्या प्रतिक्रिया दिल्या आहेत. उद्धव ठाकरे यांचा शिंदे गटावर निशाणा. उद्धव ठाकरे यांनी शिंदे गटाच्या मेळाव्याला पैसे फेको तमाशा देखो वाल्या चोरांचा बाजार म्हटले. त्यांनी शिंदे गटाला अंगावर येताना ॲम्ब्युलन्स घेऊन या, जाताना आडवे होऊन जाल असेही आव्हान दिले. फडणवीसांचा उद्धव ठाकरेंना टोला. उद्धव ठाकरेंच्या टीकेवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, उद्धव ठाकरे बोलबच्चन आहेत. बोलबच्चन लोकांना मी उत्तर देत नाही. शरद पवार यांचं मुंबई मनपा निवडणुकीवर विधान. शरद पवार म्हणाले, मुंबई आमच्या सर्वांमध्ये उद्धव ठाकरेंची ताकद जास्त आहे, त्यांना विचारात घ्यावंच लागेल. एकनाथ खडसे यांचा भाजप प्रवेशाचा विषय संपला. एकनाथ खडसे यांनी सांगितले की माझं भाजप प्रवेशाचा विषय केव्हाच संपला आहे, मी त्याला पूर्णविराम दिला आहे. रासायनिक खतांवरील लिकिंग थांबवण्याची मागणी. शरद पवार गटाचे सलील देशमुख यांनी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना रासायनिक खतांच्या लिकिंगमुळे शेतकऱ्यांचं नुकसान होत असल्याचं सांगत ती थांबवण्याची मागणी केली आहे. बनावट बियाणे विक्रीवर बंदीची मागणी. सलील देशमुख यांनी बनावट बियाणांच्या विक्रीवरही बंदी घालावी अशी मागणी केली आहे. मुंबईला आज रेड अलर्ट. हवामान खात्याने मुंबईसाठी रेड अलर्ट जारी केला असून समुद्रात 3.5 मीटर उंचीच्या लाटा उसळण्याचा इशारा आहे. पुणे, पालघर, रायगड जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. ताम्हिणी घाटात पावसाचा जोर वाढला. पुणे जिल्ह्यातील ताम्हिणी घाट जोरदार पाऊस सुरू असून पुढील 24 तासांसाठी ऑरेंज अलर्ट दिला आहे. या परिसरात 230 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. महिलांना 0% व्याजाने कर्ज. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुंबई जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेतर्फे महिलांना 0% व्याजाने उद्योगासाठी कर्ज देण्याचा महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. आषाढी वारीचा उत्साह. संत तुकाराम महाराज आणि संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालख्या पुण्यात दाखल होणार आहेत. यासाठी पोलीस प्रशासनाने जय्यत तयारी केली आहे. वारकऱ्यांमध्ये आनंदाचा उत्साह. जळगावात मुख्यमंत्र्याच्या ताफ्यात आत्मदहनाचा प्रयत्न. जळगावात एका ठेकेदाराने मुख्यमंत्री फडणवीसांच्या ताफ्यात घुसून आत्मदहनाचा प्रयत्न केला. त्याचे पैसे मिळत नसल्याने त्याने हे पाऊल उचलले होते, पण पोलिसांनी तो प्रयत्न हाणून पाडला. हिंदी सक्तीला शरद पवारांचा विरोध. शरद पवार म्हणाले की कोणत्याही भाषेची सक्ती करणं योग्य नाही. मनसेचा हिंदी सक्तीला विरोध. मनसेनं शालेय शिक्षण संचालकांना पहिलीपासून हिंदीची सक्ती नको असा इशारा दिला आहे. अंधेरीमध्ये मनसे कार्यकर्ते याविरोधात आक्रमक झाले आहेत.
धनंजय मुंडेंना तात्पुरता दिलासा. मुंबई उच्च न्यायालयाने माजी मंत्री धनंजय मुंडे यांना पोटगीच्या रकमेवरून तात्पुरता दिलासा दिला आहे. सत्र न्यायालयाने दिलेल्या आदेशाला स्थगिती मिळाली आहे. सोन्याच्या भावामध्ये वाढ तर चांदीच्या भावात घट. आज खूप दिवसानंतर सोन्याच्या भावामध्ये थोडीशी वाढ झाली आहे, तर चांदीचा भाव मात्र घटला आहे. 1 किलो चांदी 112,000 वरून 110,000 वर आली, तर सोनं मात्र 115 ते 120 रुपयामध्ये 10 ग्राममध्ये 24 कॅरेटला वाढलं. तर ह्या होत्या आजच्या काही विशेष घडामोडी. व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.